कर्दळीवनात वारुळातून महाराज प्रकट झाले. गुरुचरित्राच्या 51व्या अध्यायात श्री नृसिंह सरस्वती बहुधान्यमान संवत्सरात गाणगापूरहून श्रीशैल्य पर्वती जाण्यास निघाले आणि तेथे असणाऱ्या कर्दळीवनात गुप्त झाले. ज्या कर्दळीवनात ते गुप्त झाले ते श्रीशैल्य पर्वताच्या प्रवचन काळापासून म्हणजे नाथ संप्रदायाच्या उगमापूर्वीपासून प्रसिद्ध आहे. कर्दळीवनात श्रीशैल्य पर्वतावर नृसिंह सरस्वती किती काळ होते ते नक्की समजण्यास काहीच साधन नाही. अशी काही वर्ष गेली. समाधी चालूच होती. एवढ्या प्रदीर्घ काळात त्यांच्या शरीरावर जे प्रचंड वारूळ तयार झाली होते त्या वारुळातून अतितेजाचे प्रचंड किरण बाहेर पडू लागले. एवढ्यात एक लाकूडतोड्या त्या ठिकाणी सहज आला. लाकूड तोडून त्यावर तो त्याचा उदरनिर्वाह करीत असे. त्याला काय वाटले कोणास ठाऊक, त्याने लाकडे तोडण्यासाठी जो कुऱ्हाडीचा घाव घातला तोच मूळ वारुळावर बसून थेट समाधीस्थितीत असलेल्या स्वामींवर बसला. त्यामुळे त्यांची समाधी भंग झाली व महाराज समाधीतून उठले. कुऱ्हाडीची जखम त्यांच्या मांडीवर झाली, रक्त मात्र आले नाही. नृसिंह सरस्वतीची प्रदीर्घ काळापासून चालू असलेली समाधी मात्र या प्रकाराने एकदम उतरली आणि महाराज त्या क्षणी त्या वारुळावरतून बाहेर आले. हा प्रकार पाहत असतो लाकूडतोड्या फारच घाबरला. तो एकदम जमिनीला दोन्ही गुडघे टाकून त्या दिव्य पुरुषाला दयेची भीक मागू लागला. तो फार घाबरला होता व झाल्या प्रकाराबद्दल क्षमेची भीक मागू लागला होता. अर्थातच त्या करुणासागर नृसिंह सरस्वतीने क्षमा केलीच, पण त्याचा इपहार उद्धारही केला. या वारुळातून बाहेर आले ते श्री स्वामी समर्थ होते. अशी ही अद्भुत समाधी आणि अद्भुत वृत्तांत. लाकूडतोड्याच्या घावाची खूण स्वामींच्या मांडीवर शेवटपर्यंत होती. श्री नृसिंह सरस्वती हेच 300 वर्ष त्याच देहाने मी होते व तेच स्वामी समर्थ रूपाने पुन्हा 300 वर्षानंतर प्रकट झाले हे लक्षात आले असेलच. याचाच अर्थ की स्वामी समर्थ हे अर्थातच अयोनिज होते. तू दुःखी होऊ नकोस. आम्हाला समाधी उतरवायची होती. तू फक्त निमित्त झाला आहेस. जा, भिवू नकोस, तुझे कल्याण होईल. श्री स्वामी समर्थ महाराज. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.